आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, JEE, CET आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
अडीच तासांनंतर बिबट्या जेरबंद. कसबे सुकेणे पंचक्रोशीतील वडाळी नजीक रस्त्यावरील गट क्रमांक 755 मधील वैभव जाधव यांच्या गव्हाच्या शेतात गेल्या सोमवारी बिबट्या दडून बसला होता. त्यात सकाळी 9:30 वाजेपासून दुपारी 2:30 वाजेपर्यंत बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार जाधव वस्तीवर सुरू होता. यात विशेष म्हणजे कसबे सुकेणे येथील वन्यजीव संरक्षक शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ जखडून ठेवत जेरबंद केले. शरद जाधव यांच्या धाडसाचे सर्वत्र कौतुक होत आहे. कृषी उद्योजक प्रवीण रामराव मोगल यांच्या ड्रोन कॅमेऱ्यातून बिबट्याचा माग घेत अचूक लोकेशन वन्यजीव संरक्षक शरद जाधव, निफाड वन विभाग तसेच कसबे सुकेणे आणि ओझर पोलिसांनी मिळवले. त्यानंतर सकाळी 9:30 वाजेपासून हे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. सुरुवातीला जाळीच्या मदतीने बिबट्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यातून बिबट्या निसटला. तिसऱ्या प्रयत्नात शरद जाधव यांनी बिबट्यावर झेप घेऊन त्यास मानेजवळ पकडले. दरम्यान वन विभागाने बिबट्याला भुलीचे इंजेक्शन दिले व त्यास सुरक्षित ताब्यात घेतले. हा सर्व थरार तब्बल 2.5 तास सुरू होता. निफाड येथील वनपाल भगवान जाधव, विजय दोंदे, विजय माळी, शरद चांदोरे, वैभव जाधव, राहुल गुंजाळ आदींसह पोलीस व स्थानिक शेतकऱ्यांचा या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सहभाग होता. वन विभागाने पंचनामा करून बिबट्यास विशेष वाहनाने निफाड येथे नेऊन त्याची पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून तपासणी केली. हा बिबट्या मादी असल्याचे समजते. या मादीने 2 दिवसांपूर्वी शिवाजी भंडारे यांच्या पाळीव कुत्र्यावर हल्ला करून त्यास ठार मारले होते. याशिवाय अनेक शेतकऱ्यांच्या पाळीव कुत्र्यांवर देखील या मादी बिबट्याने प्राणघातक हल्ले केले होते. रस्त्याने ये जा करणाऱ्यांना अनेक वेळा बिबट्याने दर्शन दिले होते.